मित्रांनो, आज आपण पुणे जिल्ह्यातील नसरापूर असलेल्या बनेश्वर मंदिरात आलेलो आहोत. या जागेचे वैशिष्ट्य म्हणजे दाट जंगल, घन निसर्गरम्य परिसर, जे तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये चाललेलो आहोत. बघू शकता त्या बोर्डावर काही जे मंदिराचे काही नियम आहेत, मंदिराची पूर्ण माहिती आहे बोर्डावर. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे, खूपच सुंदर आणि खूप लांबून लांबून इथं पर्यटक येतात. तर अशा तऱ्हेने आपण आता मंदिराच्या आतमध्ये जाऊ. बघू शकता मंदिराची रचना. मंदिराच्या बाहेर एक बोर्ड लावलेला आहे आतमध्ये जाताना. तुम्ही बघू शकता सर्व पुरुषांनी कपडे, चमड्याचा बेल्ट हे सगळे बाहेरच काढून जावे. हे मंदिरातले शिवलिंग बघू शकता, खूपच सुंदर असे शिवलिंग आहे. आणि मंदिरातील पूर्ण आतमधली रचना, खूपच जुनं मंदिर आहे. आणि तुम्ही बघू शकता खूपच सुंदर अशी रचना आहे मंदिराची. तर मंदिराच्या गाभाऱ्यात आल्यानंतर आपल्याला मारुतीचं मंदिर लागतं. तर चला आपण मारुतीचं दर्शन घेऊ आता. तर मंदिराचं काम चालू असल्यामुळं मंदिर झाकलेलं आहे पूर्णपणे. आणि बघू शकता मंदिरातील परिसर खूपच सुंदर असं पाणी, तलाव, तलावामध्ये कासव सोडलेले आहेत, का तर हे पाणी स्वच्छ राहावं म्हणून. नदीच्या पाठीमागचा तलाव आहे. आणि हे तलाव बघू शकता तुम्ही, या तलावामध्ये मासे सोडलेले आहेत, वेगवेगळ्या प्रजातीचे मासे आहेत. खूपच सुंदर असा नजारा आहे हा. आणि आता आपण धबधब्याकडे चाललेलो आहोत. तर धबधब्याकडे जाताना तुम्ही बाहेर बघू शकता, इथं तिकीट घ्यावे लागते आतमध्ये जाण्यासाठी. आणि हा बोर्ड बघू शकता, त्या बोर्डावर काही रूल आहेत फॉरेस्ट ऑफिसचे, तर तुम्ही तुम्हाला फॉलो करावे लागतात. आणि आतमधले पर्यटकांसाठी फिरण्यासाठी या बोर्डावर तुम्ही दिलेला आहे, बघू शकता. इथं वेळ सकाळी 8 ते 5 वाजेपर्यंत. आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत.
खूपच सुंदर असा नजारा आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता इथं विविध प्रकारचे बोर्ड लावलेले आहेत पक्षी प्राण्यांचे. तर एक साप आहे असा आहे, त्या सापाची तुम्हाला मी पूर्णपणे माहिती देऊ इच्छितो.
कुठे पण?
पण बघू शकता तुम्ही हा बोर्ड लावलेला आहे. का लावलेला आहे तर आपण वन विभागा क्षेत्रामध्ये आपण आलेलो आहे. तर आपण बघू शकता हा दिवड पूर्णपणे बिनविषारी आणि तसेच हा दिवड म्हणजे मराठीमध्ये आपण याला चेकड किलबॅक, तसेच आपण याला वेरुळा म्हणतो. तर हा पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे आणि जास्त करून हा पाण्यामध्ये आढळतो. याचं खाद्य म्हणजे बेडूक, मासे व इतर काही. तर आता आपण धबधब्याकडे निघाले आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर तुम्ही तिथं आला तर तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असं आहे फोटोशूटसाठी, हे पर्यटकांसाठी. तर हा छोटासा ब्रिज आहे पाण्याचा. तर धबधब्याकडे जाताना आपल्याला बघू शकता तुम्ही ॲडव्हेंचर पार्क लागतो. या ॲडव्हेंचर पार्कमध्ये तुम्हाला स्की रोपिंग, स्की हँगिंग, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत. तर तुम्ही बघू शकता आता तो मुलगा चाललेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही रोप स्लायडिंग करू शकता. तर ॲडव्हेंचर पार्कपाशी आल्यानंतर एक छोटीशी टपरी आहे काकांची. तर इथं खूप सारे फ्रूट भेटतात, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे फ्रूट आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला जर घरगुती जेवण पाहिजे असेल इथं आल्यानंतर तर पिठलं भाकरी आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आता आपण धबधब्याकडे निघालेलो आहोत. तर बघू शकता तुम्ही बोर्ड. तर आपण धबधब्याकडे आलेलो आहोत, पण काही कारणास्तव धबधब्याचा मार्ग बंद केलेला आहे. तर तुम्हाला मी लांबूनच नजारा दाखवतो धबधब्याचा. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असा धबधबा. हे काही धबधब्याचे फुटेज आहेत, ते तुम्हाला जवळून दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.